नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, जून महिना सुरू होत आहे. आता एक जून पासून महत्वाचे जे काही नियम आहेत ते बदलणार आहेत. कोणकोणते हे पाच नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. पहिली अपडेट आहे ती म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्ड. आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर तुम्ही आतापर्यंत लिंक केलं नसेल तर एकतीस मे दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख देण्यात आली होती. आता एक जून पासनं आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर कोणी लिंक केलं नसेल तर त्यांचा दुप्पट टी डी एस जो आहे तो कट होणार आहे. जे I T R वगैरे भरतात, ज्यांचा टी डी एस कट होतो तर त्यांचा जो काही टी डी एस आहे तो दुप्पट कट होईल. तर लवकरात लवकर एकतीस मे म्हणजे आज हा शेवटचा दिवस आहे, लवकरात लवकर आधार आणि पॅन कार्ड हे लिंक केलं नसेल तर करून घ्या. आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे लिंक कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या Marathi Corner चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ पहा आणि आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून घ्या. त्यानंतर दुसरा जो बदल आहे तो म्हणजे ड्रायव्हिंग लायसन रिलेटेड आहे. ड्रायव्हिंगची जी काही टेस्ट होती ती आर टी ओ ऑफिसला जाऊन तुम्हाला त्याची टेस्ट द्यावी लागत होती. आता जी काही ड्रायव्हिंगची टेस्ट होणार आहे, तुम्हाला जी काही गाडी चालवून दाखवायची असते त्या टेस्टमध्ये, ती टेस्ट कुठे होईल तर जे काही ड्रायव्हिंग स्कूल आहेत तिथे तुमची जी काही टेस्ट आहे ती आता घेतली जाणार आहे. तुम्हाला आर टी ओ कडे जायची गरज लागणार नाही. जे काही महत्व महत्वाचे जे काही ड्रायव्हिंग स्कूल आहेत ज्यांना मंजुरी दिलेली आहे अशाच ठिकाणी ड्रायव्हिंगची टेस्ट होणार आहे. हे एक जून पासून हा नियम जो आहे तो लागू होणार आहे. तिसरी महत्वाची अपडेट आहे, लहान मुलांना गाडी देऊ नका. अठरा वर्ष ज्यांचं कंप्लीट नाहीये, अठरा वर्षाखालील जे लहान मुलं आहेत त्यांना अजिबात गाडी देऊ नका, कारण एक जून पासून नवीन नियम लागू होत आहे. अठरा वर्षाखालील जर लहान मुले गाडी चालवताना आर टी ओला किंवा पोलिसांना सापडली तर त्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंतचा दंड आहे हा भरावा लागणार आहे. त्यांच्या पालकांना हा दंड भरावा लागेल. आणि त्याचबरोबर जो कोणी त्या गाडीचा मालक आहे त्या मालकाचा जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे ते रद्द सुद्धा काही वर्षासाठी होऊ शकते. आणि तसेच कोणीही जास्त स्पीडने जर गाडी चालवली तर आता दोन हजार रुपयाचा दंड असणार आहे आणि ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसेल त्यांना पाचशे रुपयाचा दंड जो आहे तो आकारला जाणार आहे. त्यानंतर चौथी अपडेट आहे ती म्हणजे गॅस आणि पेट्रोल यामध्ये किमतींमध्ये काही बदल होऊ शकतो. आता हा महिना सुरू झाल्यानंतर म्हणजेच एक जून पासनं हे बदल तुम्हाला लवकरच कळतील. आता त्याबद्दल काही अपडेट नाही, पण कमी होऊ शकतील थोडेफार असं अपडेट आहे. त्यानंतर पाचवी अपडेट आहे ती म्हणजे आधार कार्ड बद्दल.
जर तुमचे आधार कार्ड तुम्ही दहा वर्ष झालं काहीच अपडेट केलं नसेल तर तुमचं आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घ्या. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरती सुद्धा आधार कार्ड अपडेट करू शकता. यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे. युट्यूबवरती जावा, Aadhaar card update Marathi corner search करा, तुम्हाला व्हिडिओ भेटेल आणि आपलं आधार कार्ड जे आहे ते अपडेट करून घ्या. हे आधार कार्डची जी काही अपडेट करण्याची शेवटची तारीख आहे ती चौदा जून पर्यंत तुम्हाला वाढवून दिलेली आहे. तर आधार कार्ड आतापर्यंत अपडेट केलं नसेल, खूप दिवस झाले, तर लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्या. तुम्हाला जर आधार कार्ड अपडेट करता येत नसेल तर शेजारील आधार सेंटरवरती, महाई सेवा केंद्रावरती तिथे जाऊन तुम्ही आधार कार्ड अपडेट करू शकता. तिथे तुम्हाला पन्नास रुपये चार्जेस जे आहेत ते घेतले जातील. अशा प्रकारचे जे काही बदल आहेत ते पाच बदल होते. महत्वपूर्ण बदल आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.